नागपुरात सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर नागपुरात मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी मोर्चात तुफान गोंधळ झालेला पाहायला मिळाला. विधान भवनाच्या दिशेनं मोर्चा घेऊन जाणाऱ्या मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांना पोलिसांकडून रोखण्यात आल्यामुळे प्रशिक्षणार्थी विद्यार्थी आक्रमक झालेले पाहायला मिळाले. पोलिसांनी या विद्यार्थ्यांना ओढत गेटच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मोठ्या प्रमाणात विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा समावेश होता. महिलांना सुद्धा पोलिसांकडून ओढत गेटच्या बाहेर काढण्यात आलंय. लाडकी बहीण योजनेनंतर सरकारनं मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी योजनेला सुरुवात केली होती. या योजनेला लाडका भाऊ असंही म्हणण्यात येत होतं. या योजनेतल्या प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षणार्थी वेळेस मानधनही देण्यात येतं, परंतु बऱ्याच दिवसापासून मानधन न मिळाल्यामुळे या विद्यार्थ्यांनी नागपूरच्या दिशेने मोर्चा वळवला. नागपूरकडे मोर्चा काढत या मोर्चामध्ये पोलिसांनी मध्यावरच या प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांचा मोर्चा अडवल्यामुळे या मोर्चात तुफान गोंधळ पाहायला मिळाला. राज्यातील सुशिक्षित बेरोजगार युवकांना शासनाकडून विविध शासकीय कार्यालयात या योजनेमार्फत प्रशिक्षणार्थी म्हणून नेमण्यात येतं. या दरम्यान या विद्यार्थ्यांना, या प्रशिक्षणार्थींना 10,000पर्यंत मानधनही देण्यात आलं. सुरुवातीला जेव्हा ही योजना चालू झाली, या योजनेच्या वेळेस 6 महिने असा कालावधी सरकारकडून करण्यात आलेला होता. परंतु थोड्याच दिवसांनी सरकारने 6 महिन्याचा कालावधी वाढवून 11 महिन्याचा कालावधी केला. परंतु 11 महिने संपल्यानंतर या प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांच्या मते अजून कालावधी वाढवण्याची मागणी करत असताना मोर्चा त्यांनी नागपूरकडे वळवला. महाराष्ट्रातल्या विविध कानाकोपऱ्यातून प्रशिक्षणार्थी विद्यार्थी या मोर्चात सहभागी झाले होते. सरकारकडून या योजनेसंदर्भात नियुक्तीपत्रात नमूद करण्यात आलं होतं की 11 महिन्यानंतर या कार्यालयाला जर गरज असेल तर त्याच प्रशिक्षणार्थीला कायमस्वरूपी त्याच कार्यालयात करण्यात येईल. याच मागणीसाठी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी नागपुरात दाखल झाले. विधान भवनाच्या दिशेने जात असताना पोलिसांकडून मध्यातच हा मोर्चा अडवण्यात आला. त्यामुळे या मोर्चामध्ये एक गोंधळ उडाला आणि पोलिसांकडून या मोर्चातल्या विद्यार्थ्यांना ताब्यात घेण्यात आलं.